आज आपण बनवतोय बाप्पांच्या नैवेद्यासाठी दोन पदार्थ. एक पदार्थ असा आहे की बाप्पांबरोबर घरातले मोठे खुश होतील आणि दुसरा पदार्थ पाहून घरातील छोटे खुश होतील आणि घरातील छोटे खुश म्हणजे बाप्पा खुश. आता आपण पहिल्यांदा वाटली डाळ बनवून, त्यासाठी मी एक वाटी चणा डाळ स्वच्छ धुवून चार तास भिजत ठेवली होती. चार तासानंतर ही डाळ चांगली भिजली आहे. आता त्यामधलं पाणी काढून टाकून डाळ चांगली नितळून घेऊ. आता ही नितळून घेतलेली डाळ आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायची. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक ते दीड इंच आलं आणि दोन हिरवी मिरची घेतल्या आणि त्यामध्ये ही चणा डाळ घातली आणि मिक्सरमधून जाडसर वाटून घेतली. ही डाळ वाटताना अजिबात पाणी घालायचं नाही आणि खूप बारीक पेस्ट करायची नाही, थोडी जाडसर ठेवायची. एका दुसरी डाळ जर अखंड राहिली किंवा एखाद्या डाळीचे फक्त दोनच तुकडे झाले तरी काही हरकत नाही. इथं मी जाड तळाचं पॅन घेतलं आहे, त्यामध्ये मोठे दोन चमचे तेल घातलं आहे. ही डाळ बनवताना तेलाचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी, एक छोटा चमचा जिरं, सात आठ कढीपत्त्याची पानं घालायची आणि पाव चमचा हिंग आणि छोटा पाव चमचा हळद घालायची आणि हे सगळं अर्ध्या मिनिटांसाठी परतून घ्यायचं. आता त्यामध्ये वाटून घेतलेली डाळ आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि आता ही डाळ फोडणीमध्ये चांगली मिसळून घ्यायची. मंद गॅसवर ही डाळ दोन मिनिटांसाठी चांगली परतून घ्यायची. आता एक ते दोन मिनिटांसाठी डाळ चांगली परतून घ्यायची आणि झाकण ठेवून मंद गॅसवर दोन मिनिटं वाफवून घ्यायची. आता दोन मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आणि ही डाळ चांगली मोकळी होईपर्यंत परतून घ्यायची. ही डाळ तयार होण्यासाठी मला फक्त पाच मिनिटं लागली आहेत. आता कमीत कमी वेळेमध्ये ही डाळ तयार होण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवायच्या. पहिली गोष्ट म्हणजे ही डाळ जास्त वेळ भिजवायची नाही. कमीत कमी चार तास आणि जास्तीत जास्त पाच तास ही डाळ भिजवायची, कारण जास्त वेळ डाळ भिजली की डाळ जास्त पाणी शोषून घेते आणि आपण जेव्हा ही डाळ मिक्सरला वाटून घेतो तेव्हा ती पातळ होते आणि मग पातळ डाळ तयार होण्यासाठी जास्त वेळ लागतो. आता दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण डाळ निथळून घेतो तेव्हा नितळल्यानंतर लगेच ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायची नाही, ती गाळणीमध्ये एक ते दोन मिनटं अशीच राहू द्यायची, त्यातलं पूर्ण पाणी काढून टाकायचं, म्हणजे डाळ मिक्सर लावल्यानंतर ती खूप पातळ होत नाही. आणि डाळ जेव्हा आपण वाटून घेतो तेव्हा त्याची एकदम बारीक पेस्ट करायची नाही, ती थोडी जाडसरच ठेवायची. आणि जेव्हा आपण ही वाटली डाळ बनवतो तेव्हा कढईपेक्षा शक्यतो असा जाड तळाचा पसरट पॅन घ्यायचा, त्यामुळे डाळ अगदी व्यवस्थित परतता येते आणि ती लवकर कोरडी होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाटली डाळ बनवताना तेलाचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं, म्हणजे डाळ पॅनला चिकटत नाहीत आणि डाळीमध्ये गुठळ्याही होत नाहीत. आता आपली वाटली डाळ छान तयार झाली आहे. आता त्यामध्ये पाव चमचा साखर, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक चमचा लिंबू रस घालायचा आणि हे सगळं एकत्र मिसळून घ्यायचं आणि त्यावर झाकण ठेवून फक्त एक मिनिटांसाठी वाफ घ्यायची. आता एक ते दीड मिनिटांनंतर झाकण काढून पाहू. आपली मऊ मोकळी आणि फक्त पाच मिनिटात बनणारी खमंग वाटली डाळ तयार आहे. आता यावर तुमच्या आवडीप्रमाणे बारीक चिरलेली कोथिंबीर, ओलं खोबरं आणि डाळिंबाचे दाणे घालू शकता. दररोज गोड प्रसाद खाऊन कंटाळा आला असेल तरी झटपट बनणारी वाटली डाळ एकदा नक्की करून पहा आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आता आपण बनवतोय लहान मुलांच्या आवडीचे ओरिओ बिस्किटचे मोदक. हे मोदक बनवण्यासाठी मी ओरिओ बिस्किटचे दहा रुपये किमतीचे दोन पॅक घेतले आहेत. यामध्ये एकूण दहा बिस्किट आहेत. आता ह्या बिस्किटचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, कारण आपल्याला ह्याची मिक्सरमधून बारीक पावडर करून घ्यायची. ही बिस्किट्स आणि त्याच्याबरोबर एक चमचा साखर दोन्ही एकत्र करून मिक्सरमधून त्याची बारीक पावडर करून घ्यायची. मी इथे बिस्किट जास्त गोड असतात त्यामुळे एकच चमचा साखर घातले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता ही बिस्किटची पावडर एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि त्यामध्ये दूध घालून त्याचा चांगला गोळा बनवून घ्यायचा. दूध एकदम घालायचं नाही, पावडरचा अंदाज घेत दूध घालायचा. मी सुरुवातीला यामध्ये तीन चमचे दूध घातलं आहे आणि ते कमी वाटलं म्हणून मी नंतर एक चमचा दूध घातलं आहे. म्हणजे दहा बिस्किट जर घेतली असतील तर त्यासाठी आपल्याला चार चमचे दूध लागणार आहे, कारण हे मिश्रण जर पातळ झालं तर त्याचे मोदक वळता येणार नाहीत. या मिश्रणाचा चांगला गोळा तयार झाला की त्यामध्ये चार चमचे किसलेले सुकं खोबरं आणि बारीक चिरलेले बदामाचे तुकडे घातले आहेत. आता हे किसलेले सुकं खोबरं आणि बदामाचे बारीक चिरलेले तुकडे हे बिस्किटच्या मिश्रणामध्ये एक चांगले मिसळून घ्यायचे आणि त्याचा एकत्र असा छान गोळा बनवून घ्यायचा. आता हे बिस्किटचं मिश्रण त्यामध्ये क्रीम असल्यामुळे ते चिकट बनतं आणि ते हाताला चिकटून बसतं, यासाठी हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं. आता आपलं हे मोदकाचं मिश्रण तयार झालं आहे. आता मोदक बनवून घेऊ. मोदक बनवण्यासाठी मी इथे साचा घेतला आहे आणि त्याला आतल्या बाजूने तूप लावून घेतलं. आता आपण जे बिस्किटचं मिश्रण तयार करून घेतलं आहे ते हे मोदकाच्या साच्यामध्ये घालायचं आणि चांगलं दाबून भरायचं, म्हणजे मोदकाचा आकार खूप छान तयार होतो. मी या मोदकाच्या मिश्रणामध्ये किसणीने किसून घेतलेलं सुकं खोबरं मुद्दाम घातलं आहे, कारण त्याचा किस असा लांब पडतो आणि ह्या काळ्या रंगाच्या मोदकावर ते खोबरं छान उठून दिसतं. तुम्ही त्याऐवजी डेसिकेट कोकोनट वापरलं तरी चालेल. आणि यामध्ये मी फक्त बदाम घातले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही सुकामेवा घालू शकता. हे मोदक बनवण्यासाठी आपण गॅसचा वापर केला नाही आणि फक्त दहा मिनिटांमध्ये हे मोदक तयार झाले आहेत. मी ते दहा बिस्किट घेतली होती, त्यामध्ये छोट्या आकाराचे बारा मोदक तयार झाले आहेत.
तर असे हे गॅसचा वापर न करता मुलांच्या आवडीचे झटपट बनणारे मोदक ह्या गणेश उत्सवात नक्की करून पहा आणि कसे झालेत मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रुचकर पदार्थांबरोबर. धन्यवाद.